इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या होत असलेल्या वाढत्या प्रसाराबरोबरच सोशल मीडियावर रील्स शेअर करणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मात्र सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर सक्रिय राहण्याची सवय अनेकांच्या संसारामध्ये मिठाचा खडा टाकत आहे. त्यातून काही धक्कादायक घटनाही घडत आहेत. असाच एक प्रकार राजस्थानमधील अलवर येथे घडला. येथे पत्नीच्या सतत रील्स बनवण्याच्या सवयीमुळे वैतागलेल्या पतीने जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रील्स बनवून ते सोशल मीडियावर शेअर करण्याची सवय असलेल्या या पत्नीला पतीने रील्स बनवू नको असे समजावले होते. तिच्या रील्सवर युजर्सकडून करण्यात येणाऱ्या अश्लील कमेंटमुळे तो त्रस्त होता. मात्र तिने ते ऐकले नाही. उलट यावरून या दोघांमध्ये वाद होऊ लागले. तसेच पत्नी पतीचं घर सोडून माहेरी निघून गेली. मात्र त्यांच्यातील वाद काही थांबले नाहीत. अखेर या महिलेच्या पतीने सोशल मीडियावर लाईव्ह येत अश्लील कमेंट करणाऱ्या लोकांना प्रत्युत्तर दिले. तसेच कुटुंबातील वादाची माहिती देत जीवनाचा शेवट केला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मृत सिद्धार्थ हा रैनी ठाणे क्षेत्रातील नांगलबास गावातील रहिवासी होता. तो दौसा येथील आरोग्य विभागात एल डी सी पदावर कार्यरत होता. दीड वर्षांपूर्वीच वडिलांच्या जागी त्याची अनुकंपा तत्वावर भरती झाली होती. सिद्धार्थचा माया नावाच्या तरुणीशी विवाह झाला. मायाला सोशल मीडियावर रील्स शेअर करण्याची आवड होती. तसेच ती Instagram आणि Facebook वर रील्स शेअर करत असे, तर युजर्स तिच्या रील्सवर अश्लील कमेंट्स करत असत. पत्नीचे अशा प्रकारचे रील्स बनवणे पती सिद्धार्थला अजिबात रुचत नव्हते. त्यामधून या दोघांचे खटके उडण्यास सुरुवात झाली. वाद वाढल्यावर माया माहेरी निघून गेली. तसेच तिने सिद्धार्थ विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली. सिद्धार्थ मद्यपान करून आपल्याला त्रास देत असल्याचे तिने तक्रारीत म्हटले होते. दरम्यान या सर्वाला वैतागून अखेर सिद्धार्थने पाच एप्रिल रोजी आत्महत्या केली. या प्रकरणी नातेवाईकांनी पोलिसांकडे तक्रार दिली असून अधिक तपास सुरू आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.